It's hard to breathe, but that's alright. Hush.
Hello guys, स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये Hitesh mhatre Vlogs. जर आता आपल्या एक आठवड्यानंतर व्लॉग चालू आहे. आधी बघितलं असेल आपण निक्या निक्या सांगितलं लग्नाचे. आजपासून निक्याचा लग्न आहे, त्याच्यात चावलेत तुम्ही तिकडे चालले. सो बघू चला. आणि व्लॉगच्या आधी त्याच्या गाणी पण आला असेल निक्या नवऱ्याच्या हल्दीला, सॉरी निकेश नवऱ्याच्या हल्दीला व्लॉग व्हिडिओ सॉन्ग आलेला असेल, जाऊन बघा. मस्त सॉन्ग आहे, एक नंबर. सो let चला आता आपण जाऊन भेटू तिकडे.
जे तू लास्ट ला पाचव्या वेळेला जास्त काढ ते काढ पाण्यात. ही तिसरी ना. बस बस बस.
केले तो
चालत येऊन येऊन बारीक होती.
मग घे.
चालत नाही येणार तरी आता झोप पहिले सकाळी तरी.
मग मजा येते ना, एक तर माणूस पाहिजेच ना आपलं.
ना.
पण येईल तो सोडायला येईल, घ्यायला येईल.
मला त्या दिवशी भिजलं होता तरी पण नाही चल तुला सोडायला येतात नाही येत. चल ना, नको जावा भिजल मला सोडायला.
नाही तो
चल.
नुसतं मारत.
ती करते ना साची, करते ना साची, खालनं घे ना.
रिक्षा तो रिटर्न येतो नाही तुला सोडायला काय माहिती मग सोडायला.
तेच ब्लॉगर चांगला आला बघायला
आता काय सांगला म्हणजे त्याने हात घातला
झोप.
झोपलो.
मग आता सावली मग
चाऊल तुझा चाऊल. तुमचा ब्लॉगर कुठे आहे?
एकच ब्लॉक काढा.
सगळ्यांना घे.
चपला मस्त ती का.
पोरा विचारतात तर खरंच
तिला विचारलं तर तुमची सोय होला का? तर भेटणार नाही.
ती काढणार हॉटेलमध्ये.
वरना वरना टाका तो ब्लॉक पडताना आणि थोडस रिटर्न रिटर्न
टाक.
अजून वरनं टाक, तांदूळ दिसला पाहिजे.
हे मोठी मोठी घ्या आता. हा. थोडंसं रिटर्न
ते रिटर्न येते.
पाचवा सगळं टाकायचं.
वाले.
काय वाजतील?
लिपवर अशी टाका.
आता हो दादा, लाईट नाही, लाईट नाही तर काय बोला. नाही नाही, काम घेतलेलं आहे तो काय गेली नाही लाईट, काम घेतलेलं आहे त्यांनी.
मी नाही देणार म्हणत तू, पण तुझा नाही म्हणत.
अरे माझा मोबाईलच नाही पप्पाचा.
तेजे बहीण, मग काय फायदा काय ब्लॉगर असून?
थांब ना, त्याला मोबाईल तरी देऊन दे. तू घ्यायचा, मी आलो.
पेलवायला घेतल्यान सामानची तयारी केली. लाईट लाईट गेले एवढा खालच्या सातव्या माल्यावरती आल्यावर चढून बेकार बेकार सीन, बेकार गरम बी बेकार बेकार. व्ह्यू बघा केवढा भारी.
लाईट गेले.
मग इन्व्हर्टर नाही, इन्व्हर्टर वाला विचार ना आणि झाला.
मार खायचा का? मार खायचा तुला?
मोबाईलला चार्जिंग पण नाही बघा, चार्जिंग नाही, गरम बेकार बेकार आहे.
दोघांना न्यायचा. आता जेजुरीला गेला बघून तिकडे तिकडे जाऊ. लोक आपटा तिकडे दोन दोन हजार दोन हजार. तू गेलता का तुझ्या आज गेलतो तेव्हा गडाव गेलतो जुन्या गडावर?
कामं करताना करवल्या.
सिस्टम हिला देंगे सिस्टम.
इथे बघ.
हा हो सांगितलं.
तेल. तेलच आहे.
आई दोन
नानी बॉटल दाखव इथं.
आईने पिले सांग.
आई पियाला बसली. हा ती बघू, दाखव
त्याला एक एक पॅक द्यायला लागेल आता.
दाखव. कर कर
नंतर नंतर
हे कर ना वापस. लय व्लॉग मध्ये ऍड बोलतोय.
हार कुठे राजा? हार घाला, हार घाला.
नारळ काढून ठेवा ना, काढून ठेव नारळ.
तिथे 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 ठेव.
तिथे ठेव. ना तवा.
फरसाण हे लाल बाजूला ठेव.
तुम्ही पण या मग.
दीपक, बस ना तिथे खाली.
अरे मला उठता नाही येणार तिथे रे, अशी गडबड आहे.
खाली बस.
धुपाचा भांडा कुठे गेला? इथेच होता ना?
जो साईडला.
नारळ दे, नारळ.
बोल ना.
चार वाजले आता एक तासाने.
तुला पाठवलं ते देऊन टाक ना मग.
घे भावेश.
आज नको फक्त, आज नको. माझा लिमिट संपला. हो चालेल, हो चालेल. पण माझा लिमिट संपला माझा. ठीक आहे, हो चालेल. हॅलो हॅलो, इन्शुरन्सचं काय झालं? हम्म. हां हां, ठीक आहे, चालेल. हो चालेल. पाच पाचवी
या बाजूला नाही,
या साईडला ना.
इकडे बनवून चाललं.
मागे जा ना, उभी राहा ना. मागे उभी राहून मार ना अशी.
जोरान जोरान.
जोरात नको, तू मानेला हिसका बसेल. हा, जरासं ओलं कर ना आता तू. एक जरासं ओलं कर ना. हळद लाव, हळद. नाही गेले.
एक मार, एक.
आपल्याला करायची वेळ आली तर काय करशील?
हो बाबू.
माझी हे दारीचे कुंभे
तुला कुंभार्यानो भारी ग एक एक रंगवाग याचाल द्यावंती धोतरा धोतरा रंगीनी राती ग ये देव कोणाचे वराडा येती ग ये देव कोणाचे वराडा येती ग.
पापड्या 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 भरतान पापड्या भरतान इकडं पापड्या चालतान. आई इथं पापड्या टाकते नाही इकडं भाजी कपतान भाजी भाजी.
काम करू ब्लॉग पुढचा.
बघ करोल्या खाता सगळ्या. काय बोलता? मी खाता ना नंतर.
उचनीत काजला ल्यालो काजल कुरवे माणिक वरवे उचनीत काजला ल्या रंबाग मोक्याचे मंडपी टाका डोपा फेले मोक्याचे गम जाता कोरडीचा गेले आंब्याचे वन्नाओ ते उकलीला बांधे ती तोरणा त्याने केल्या का कारणाओ आणि ती आंब्याची पाना निसला लावंते तोरणा
बघ कशा खाता हावऱ्या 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 करोल्या.
जाता कुरड्याचा खोटा होण्याचा बारी कोंडला गणपती द्यावाचे बारा बारी कोंडला घरचे द्यावाचे बारा बारी वर्ण कोकवानू मलवट बरोये आगरोलीच
दिवाला झाला का?
ग तांदूळ कपाली अक्षदा. आता जन्म आई अक्षदा करो दे नोरा पोकोये आंधे पोगते माया मशा पाठच्या बहिणूला पाठच्या बहिणी भरतारा त्या धनी जन्म आई सोते करो दे नोरा पोकोये आंधे पोगती माया मोशा पाठच्या बहिणूला पाठच्या बहिणी भरतारा त्या धनी नोरा पोकोये कंदल वरल कोकेचा बारे कोंदालानो गाऊ देवी ग बारा देचा बारे कोंदालानो उमरा देवी ग बारा देचा बारे को बारा देचा बारे कोंदालानो वज्रावाये ग
व्हिडिओ घ्यायचा इकडे या ना थोडा. राहू दे मग, राहू दे, घेतो मी.
मारी कोदालानो वासुदेव वर्म्याचे बारा देचा बारे कोदालानो ज्ञानदेव वर्म्याचे बारा देचा बारे कोदालानो नामदेव वर्म्याचे बारा देचा बारे कोदालानो रमकन वर्म्याचे बारा देचा बारे कोदालानो सुजित वर्म्याचे बारा देचा बारे कोदालानो दीपक वर्म्याचे बारा देचा बारे कोदालानो
काम शॉर्ट्स व्हिडिओ. बस बस,
कोदाला ते जेले परब तेरा नाव निर्मलावर मसवर तरग आंगीच सुतार ते दिल परबते रानावो. टाक सगळे रेखावर मसवर तरग आंगीच सुतार ते दिले परबते रानावो. परबावर मसवर तरग आंगीच सुतार आओ. परबते राणा देखीला साहो ग गाठीला गाओ त्याई तोरील्या मुसलाला सल्लाओ. आता पाच जणी कुठं नामदेव वर्मा मुखमांडाल हो.
ती पोरगी बघा धावल्याला नाव सांग सांगते नावा धावलारीला.
तुवार गाला रेखावर मते गल्ल्या नाम तुकरवर म्यागरे ल्याकाचा येवो ग यांचे घरी ना पिता कांडते ग गाना गातेला.
नवीन वहिनी. हा नानी तू बोल, हा, बोल ना काहीतरी आता. ओळख दाखव ना, कोण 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 आहे तो नवीन नवऱ्या दाखव. ए बोललो ना, नवीन वहिनी ये नवीन वहिनी. अजून जुनेच आहे. वरमाया बघा वरमाया
फोटोवाला आले ना, फोटोवाला आले, उभे राहा ना सगळे.
फोटो का.
अरे बसून कसं येते
अजून काय बोला?
ये फोटोवाले आल्या.
मग मी कोण, मी कोण आहो मग? जरासाठी वाचले, लाईट गेली आणि लिफ्ट मध्ये चढणार होते. सख्या करवल्या
मी ना आवाज दिला याला, दोघींना आल्या नाही सोडवाला, उड्या मारल्या.
अडकल्या असत्या.
बाबा खतरनाक दरवाजा खोलला आणि पाय टाकत होता, लाईट गेले.
बरं झाले तर फोटो काढत थांबलं, नाही तर चाव नसतं पोचलं, मध्ये अडकलं असतं.
नाही तेव्हा पोचलो असतो.
इथे बघू शकता छोटे पोरी रोकायला लागल्या.
ए बसून का चालते तिथे बसून इथे बसून का
हे काय ब्लॉग चालू आहे. इथे एक रोखत, ही एक पिसाळली याच्यावरती पिसाळले अस पिसाळले पोरीवर. बघ बघ आता मुद्दाम व्लॉग मध्ये मरताना दाखवतोय, म्हणजे दाखवायला पोरीला मरता होते. थांब ना, बंद करतोय.
याने बघ.
यो. आली बा लाईट आली, लाईट आली, लाईट आली. लगे पळालं बघा वरती जायला. स्टेटस टाका day one day to सेल्फ्या करतान.
बस ना, बस ना, बस.
नको नको, भात आहे ना,
वाटाण्याची भाजी आऊसा फक्त बटाटा घेतला, चिल्ली आहे. दादा, पप्पाचा, नाना एक. हा तुला नाही जेवायचा, सॉरी सॉरी ब्रो सॉरी. चल ये जेवायला, पण नाही जेवायचं बेटा ना.
जेवाची इच्छा असेल तर
खायचं असतील मग.
हा तू तू कसं लॉलीपॉप खाशील?
खरं काय रे?
मुलवेत
वडा नाही घेतला, टाकू नको, जाम मारी ना तुला.
आवाज करीन ना त्याचा.
पाणी घे ना.
डॉक्टर आता याचा लग्न लवकरच.
चिली केवढी घेतली बघा याने, आणि भाकर अर्धी.
तुझी बघ, तुझी दाखव, तुझी चिल्ली दाखव ना.
माझी चिल्ली एकच चिल्लीचा हे टाक ना.
पीस टाकू का ग्रेव्ही? काही नाही, चालेल.
बघ रे बस.
बस बस, इकडे बघ.
टोपच घे ना.
अरे तू तर बाबा डेंजर माणूस आहे. नुसता चिल्लीवर चिल्ली बघा, चिल्लीवर चिल्ली.
ए सकाळपासून कामा सकाळपासून कामा करतो आहो म्हणून जेवतो. नवऱ्याच्या करोल्या,
वेगळी दिसते ना म्हणून वेगळी वेगळा गलतान ताई.
या नवऱ्याच्या काकीशी, या करोल्या, या इकडे फोटो करायला बोलवतात. झाले आता सगळी बसल्या मग अशी. आता उद्या भेटू. हा व्लॉग एंड करतोय, मोबाईल कधी पण चार्जिंग खपल म्हणून. हा हा चला आता बाय बाय, उद्याच्या व्लॉग मध्ये भेटू.